नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Mulukh महाराष्ट्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे कोकणातून. रत्नागिरी जिल्ह्याचं प्रवेशद्वार असणाऱ्या कशेडी घाटात बोगस ई पासच्या मार्फत प्रवासी कोकणात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. बोगस पास घेऊन खासगी बसनं प्रवास करणाऱ्या 30 प्रवाशांना कशेडी घाटात पोलिसांनी पकडलंय. कशेडी घाटाच्या नाक्यावर पोलिसांनी तपासणी केली असता हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. या प्रवाशांकडून प्रत्येकी 4000 रुपये घेऊन एक एजंट त्यांना हे पास पुरवत होता. प्रवाशांना फसवल्याची सुद्धा बाब आता तपासातून समोर आली आहे. या आधीच न्यूज 18 लोकमतनं अशा प्रकारच्या बोगस पासचं प्रकरण समोर आणलं होतं. त्यानंतर बोगस पद्धतीनं या पास दिल्याबरोबरच तिकिटांच्या माध्यमातून जी लूट केली जात होती, दलालांचा जो विळखा पडलेला होता, त्याबद्दल सुद्धा न्यूज 18 लोकमतनं आवाज उठवला होता. सरकारनं या संदर्भात कारवाईचे आदेश दिले, पण तरी देखील काही लोकांची कशा प्रकारे फसवणूक झाली हे आता समोर येत आहे. त्यामुळे या एजंटना चाप कधी बसवणार, त्यांच्यावर प्रशासन खरंच कारवाई करणार का, हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आले.
मुंबईमधले एक विवेक तांबे नावाचे एक आहेत एजंट, त्यांनी आम्हाला ई पास काढून दिला जो पूर्ण बोगस आहे आणि त्यांनी आमच्याकडून दुप्पट तिप्पट पैसे घेतले आणि त्यांनी आम्हाला पास हा खोटा काढून दिलेला आहे. आम्ही सकाळी 4 वाजल्यापासून इथे थांबलो आहे. 8 ते 9 तास झालेले आहेत आणि अजून आम्हाला इथून आमची सुटका झाली नाही. पण इथल्या जिल्हा प्रशासनाने काही नियम शिथिल केले आहेत, त्यामुळे आज आम्हाला आमच्या गावी सुखरूप पोहोचता येईल म्हणून त्यांचे मी आभारी मानते. पण या रॅकेटबद्दल आपल्याला काही ना काही कठोर कदम उचललेच पाहिजेत.
तर दुसरीकडे रत्नागिरी जिल्हा प्रशासनाचा सावळा गोंधळ पाहायला मिळतोय. सकाळीच ई पासचे निर्बंध शिथिल केल्यानंतर अवघ्या काही तासात प्रशासनानं नियम बदलले. गणेशोत्सवासाठी जिल्ह्यात येणाऱ्यांना ई पास बंधनकारक राहणार असल्याचं उपविभागीय अधिकारी अविनाश कुमार सोरणे यांनी स्पष्ट केलंय.
हा नियमितपणे विदाऊट पास प्रवेश दिला जाणार नाही. इथे जर का आपल्याला यायचं असेल तर आपल्याला पास घेऊनच यावं लागेल. काही खाजगी आराम बसेस, ट्रॅव्हल्स या बोगस पास आणण्याचा पण प्रकार निदर्शनास आलेला आहे. अशा बसवर आज गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि यापुढेही जर का अशा खाजगी बसेसने चुकीच्या पद्धतीने पास घेऊन किंवा विना पास प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर अशा खाजगी बसेसवर आम्ही निश्चितपणे कठोर कारवाई करू.
तेव्हा गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची फरफट जी आहे ती अजून सुरूच आहे. गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्यांची तपासणी करण्यात येते. दापोलीतील कोरोना केअर सेंटरवर तपासणीसाठी वेळ लागत असल्यानं प्रवाशांनी गोंधळ घातला.
गणेश उत्सव जवळ येत असल्यानं अनेक चाकरमानी आपल्या गावी येत आहेत, परंतु कोरोना सेंटरवर त्यांना ताटकळत उभं राहावं लागतंय. त्यामुळे चाकरमानी चांगलेच संतापलेत आणि त्यांनी आपला संताप सुद्धा व्यक्त केला. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आलाय, मात्र अजून सरकारकडून कुठलीही ठोस नियमावली जारी करण्यात आलेली नाहीये. मात्र चाकरमान्यांनी सरकारच्या सूचनांची वाट न बघता आपलं गाव गाठायला सुरुवात केलेली आहे. शिवाजी गोरे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. शिवाजी, काय परिस्थिती आहे? किती मोठ्या संख्येनं चाकरमानी सध्या कोकणात दाखल होत आहेत आणि दाखल झाल्यानंतर त्यांना क्वारंटाईनचा कालावधी किती आहे आणि कशा प्रकारे त्यांची तपासणी सुद्धा होतीये?
गणेश उत्सव जसा जसा जवळ येतोय तसं तसं आता मुंबई, ठाणे, पुण्यातले चाकरमाने आपल्या गावी दाखल होत आहेत. मात्र कोणत्याही स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या नाहीत. गावागावामध्ये असे ग्रामपंचायतीच्या मिटिंगा झालेल्या आहेत. 14 दिवस त्यांना क्वारंटाईन करण्याचे गावातल्या लोकांनी ठरवलेलं आहे. मात्र असं असलं तरी जिल्हाधिकारी किंवा प्रांताकडून कोणत्याही सूचना देण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. चाकरमानी तर गावाकडे येत आहेत, दाखल झालेत. 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात आता लोक येत आहेत, परंतु त्यांना जे ई पास आहेत ते ई पास घेऊन यायचं का ई पास नसेल तरी त्यांना प्रवेश दिला जाणार आहे, याबाबत कोणत्याही सूचना नाहीत किंवा त्यांना कोणाकडून माहिती मिळत नाही.
बर.
त्यामुळे ते लोक आलेले लोक जे आहेत ते कोरोना केअर सेंटरवर जाऊन आपला होम क्वारंटाईनचा शिक्का मारून घेतात. मात्र त्याकरिता तिथे जी तपासणी होते त्या तपासणी सेंटरवरती त्यांना तासन तास ताटकळत उभं राहावं लागते.
बर.
त्यामुळे मोठा संताप व्यक्त केला जातोय, कारण आता रस्त्यावर जर का बघितलं तर खड्डे आहेत, पाऊस आहे आणि या परिस्थितीमधून ते 8 ते 10 तासाचा प्रवास करून ते कोकणात दाखल होत आहेत आणि इथे आल्यानंतर.
ठीक आहे. आणि या सगळ्यांना मनस्ताप सुद्धा सहन करावा लागतोय. धन्यवाद शिवाजी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर बातमी महानायकाची. महानायक आज निगेटिव्ह आले, कोरोना निगेटिव्ह, त्यामुळे त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कोट्यवधी फॅन्ससाठी ही पॉझिटिव्ह बातमी म्हणावी लागेल. महानायक अमिताभ बच्चन यांनी कोरोनावर मात केली आहे, कोरोनाची दिवार तोडली आहे. अमिताभ बच्चन यांची कोरोना चाचणी निगेटिव्ह आली असून त्यांना डिस्चार्ज मिळालाय. अभिषेक बच्चन यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. 11 जुलैला अमिताभ बच्चन यांना नानावटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. 23 दिवसाच्या नंतर अमिताभ बच्चन आता जलसा निवासस्थानी परतले. त्यामुळे जगभरातील बिग बींच्या चाहत्यांसाठी ही एक मोठी पॉझिटिव्ह बातमी म्हणावी लागेल. ऐश्वर्या आणि आराध्या काही दिवसांपूर्वीच घरी परतल्या, त्यांनीही कोरोनावर मात केली आहे. मात्र अभिषेक बच्चन कोरोना चाचणी अद्याप निगेटिव्ह आलेली नाहीये, त्यांच्यावर नानावटी रुग्णालयात अजून सुद्धा उपचार सुरू आहेत.
बिग बींनी कोरोनावर विजय मिळवल्यानंतर ट्विट करत चाहत्यांचे आभार मानले. माझी कोरोना चाचणी निगेटिव्ह आली असून मला डिस्चार्ज देण्यात आलाय. मी घरी परतलो असून क्वारंटाईन होणार आहे, हे सुद्धा बिग बींनी सांगितलंय. सर्वशक्तिमान देवाची कृपा, मा बाबूजींचा आशीर्वाद, मित्र चाहत्यांनी केलेली प्रार्थना आणि नानावटीतील कर्मचाऱ्यांनी केलेल्या उत्तम सेवेमुळे हा दिवस पाहणं शक्य झाल्याचं म्हणत अमिताभ यांनी सगळ्यांबद्दलच आपले आभार व्यक्त केले. अभिषेक बच्चन यांनी ट्विटरवरून काय म्हटलंय तेही पाहूया. माझा अहवाल अजून कोरोना पॉझिटिव्ह असल्यानं मी सध्या हॉस्पिटलमध्येच आहे. तुमच्या प्रार्थनेसाठी मी कायम ऋणी राहीन. मी नक्कीच कोरोनावर मात करेन, हा विश्वास सुद्धा अभिषेक बच्चन यांनी बोलून दाखवलाय. खरं तर बिग बी अमिताभ बच्चन यांच्या कुटुंबाच्या आधी सुद्धा अनेक कुटुंबामध्ये सेलिब्रिटींच्या घरापर्यंत कोरोना पोहोचला. कोण ही सेलिब्रिटी आहेत आपण एक नजर टाकूया. बिग बी अमिताभ बच्चन आणि अभिषेक बच्चन, ऐश्वर्या राय यांच्या सोबतच कनिका कपूर, किरण कुमार, वाजिद खान, करीम मुरानी हे कोरोनाच्या विळख्यात अडकले. देशभरात कोरोनाची रुग्णसंख्या झपाट्यानं वाढत असताना दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना सुद्धा कोरोनाचा संसर्ग झालाय. त्यांनी ट्विट करून याबद्दलची माहिती दिली आहे. त्यांनी ट्विट केल्यानुसार त्यांना कोरोनाची प्राथमिक लक्षणं दिसून आली, त्यानंतर त्यांची चाचणी करण्यात आली आणि ती पॉझिटिव्ह आली. त्यांच्यावर गुरुग्राममधल्या मेदांता रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अमित शहा यांनी बुधवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुद्धा उपस्थिती लावली होती. त्यामुळे मंत्रिमंडळात उपस्थित असणाऱ्या मंत्र्यांना होम क्वारंटाईन करण्यात येण्याची शक्यता आहे. तसंच अमित शहा यांच्या निवासस्थानी आणि कार्यालयातील सरकारी गैरसरकारी स्टाफची सुद्धा टेस्ट होणार आहे. राजकीय नेत्यांनाही कोरोनाचा संसर्ग आतापर्यंत झाल्याचं समोर आलं. अनेक बडे नेते या कोरोनाच्या विळख्यात अडकलेले होते. आपण एक नजर टाकूयात. राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण, सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडे, वस्त्रोद्योग मंत्री मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख, महसूल मंत्री अब्दुल सत्तार, खासदार राष्ट्रवादीच्या फौजिया खान या कोरोनाच्या विळख्यात सापडल्या. अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणी आणखी एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. पूजा करण्यासाठी सुशांतच्या खात्यातून लाखो रुपये काढले गेले. या अकाउंटमधून 5 वेळा पूजेसाठी पैसे काढण्यात आल्याचं समोर आलंय. अकाउंटमधून मिळालेल्या माहितीच्या आधारे काही लाख रुपये पूजा करण्यासाठी सुशांतच्या अकाउंटमधून काढण्यात आले. 14 जुलै 2019 ते 15 ऑगस्ट 2019 दरम्यान पूजेसाठी हे पैसे काढण्यात आले. पुजाऱ्याला पैसे आणि पूजा सामग्रीच्या खरेदीसाठी पैसे काढत असल्याचा उल्लेख या बँक स्टेटमेंटमध्ये करण्यात आलाय. वरील पैसे सुशांतनं पूजेसाठी खर्च केले, हे पैसे नक्की पूजेसाठीच काढले गेले का असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण सुशांतची बहीण आणि मुंबईतच राहते, तिनं बिहार पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार सुशांतच्या घरी कधीच कुठली पूजा झाली नाही. तसं असतं तर सुशांतला मला बोलवलं असतं, पण त्यानं कधीच कोणत्या पूजेचा विषय माझ्याकडे काढला नव्हता असं सुशांतच्या बहिणीचं म्हणणं आहे. त्यामुळे ही पूजा झाली आहे का यावरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. दुसरीकडे रिया सुशांतला भूतांची भीती दाखवायची, सुशांतच्या घरात भूत प्रेत आहे ती वारंवार सांगायची असा आरोप सुशांतच्या वडिलांनी केला. त्यामुळे हे पैसे नक्की कोणत्या पूजेसाठी काढण्यात आले याचा तपास बिहार पोलीस करतायत. सुशांतच्या खात्यातून पैसे काढण्यात आलेले आहेत किती? 14 जुलै 2019ला 45,000 रुपये, 22 जुलै 2019ला 55,000 रुपये, 22 जुलै 2019ला 36,000 रुपये, 2 ऑगस्ट 2019ला म्हणजे बरोबर वर्षभरापूर्वी 86,000 रुपये, 8 ऑगस्ट 2019ला 11,000 रुपये, 15 ऑगस्ट 2019ला 60,000 रुपये. त्यामुळे पूजेसाठी म्हणून काढले गेलेले हे हजारो रुपये, खरं तर आता तो आकडा लाखामध्ये गेलेला आहे, हे लाखो रुपये नेमके कशासाठी हा सवाल कायम आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी मुंबई पोलीस सक्षम असल्याचं गृहमंत्री अनिल देशमुख यांनी स्पष्ट केलंय. ट्विट करून अनिल देशमुख यांनी या राजकीय प्रकरणाला राजकीय वळण दिलं जात असल्याचा आरोप सुद्धा केलाय. अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणाची चौकशी सीबीआय मार्फत करावी अशी मागणी जोर धरतीये. याच सगळ्यामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुंबई पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक, मुख्य सचिव यांची तातडीची बैठक बोलावली. सुरक्षेच्या अनेक विषयांवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. वर्षा बंगल्यावर ही बैठक आयोजित झाली. तेव्हा हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे की एका बाजूला बैठकांचं सत्र सुरू आहे, थेट मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणाची आता गंभीर दखल घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूला देशभरामध्ये विशेषतः भाजपचे जे नेते आहेत ते सीबीआय चौकशीच्या मागणीसाठी ठाम आहेत. ईडीची चौकशी सुद्धा सुरू होणार आहे आणि याच दरम्यान राज्य सरकार मात्र मुंबई पोलिसच या सगळ्याचा तपास करेल यावरती ठाम आहे. त्यामुळे बिहार पोलीस विरुद्ध महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं असताना सीबीआय चौकशीची मागणी सुद्धा काही जणांकडून जोरदारपणे लावून धरली जाते. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विवेक, मुख्यमंत्री जेव्हा इतक्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतात, त्यांची बैठक घेतात तेव्हा निश्चितपणे या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याबद्दलची माहिती मिळू शकली आहे का?
विलास, याबद्दलची अधिकृत माहिती बाहेरून कोणी नाही सांगितलेली, पण आपल्याला माहिती आहे की 5 ऑगस्ट पासून अनलॉकिंगची काही गोष्टी सुरू होणार आहेत, म्हणजे काही निर्बंध हटणार आहेत, शॉपिंग मॉल्स किंवा इतर गोष्टी देखील सुरू होणार आहेत, त्या संदर्भात देखील चर्चा होऊ शकते. मात्र त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणाबद्दल सातत्यानं सीबीआयद्वारे चौकशी केली जावी अशी मागणी केली जाते आहे. मात्र राज्य सरकार मुंबई पोलीसच ही चौकशी करेल ही आपल्या भूमिकेवर ठाम आहे आणि त्या संदर्भात देखील या बैठकीत चर्चा झाली असं आपल्याला कळतं आहे.
हां हां,
मुंबईचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग तसंच राज्याचे पोलीस महासंचालक सुबोध कुमार जयस्वाल देखील या बैठकीला उपस्थित होते आणि अनलॉकिंग आणि सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरण याविषयी या बैठकीत चर्चा झाली असं आपल्याला कळत आहे.
धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत याच्या आत्महत्या प्रकरणावरून आता राजकारण सुद्धा तापायला लागलेलं आहे. भाजपचे आमदार अमित साटम यांनी डीसीपींना एक पत्र पाठवलेलं आहे. डीसीपी अभिषेक त्रिमुखे यांना त्यांनी हे पत्र लिहिलंय. सुशांत सिंग प्रकरणासंदर्भात अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत. सुशांतची मॅनेजर दिशा सलानियन हिच्या मृत्यूची कारणं नेमकी काय आहे? तिच्या मृत्यूनंतर सुशांतला काही धमक्या दिल्या जात होत्या का? 13 जूनला सुशांतकडे पार्टी झाली का? पार्टीसाठी कोण कोण आलं होतं? त्याच्या सीसीटीव्ही फुटेजचं काय झालं? असे अनेक सवाल सुद्धा आता उपस्थित केलेले जात आहेत. त्यामुळे सुशांतच्या एक्स मॅनेजरची झालेली आत्महत्या, त्यानंतर सुशांतची झालेली आत्महत्या, या दोघांमध्ये काही संबंध होता का? ह्या दोन आत्महत्यांचं काही कनेक्शन आहे का? आणि ज्या पार्टीचा उल्लेख केला जातोय त्या पार्टीचं सीसीटीव्ही फुटेज किंवा त्या इमारतीचं सीसीटीव्ही फुटेज का नाही, हा सवाल आता भाजप नेत्यांकडून उपस्थित केला जातोय. आणि त्यामुळेच एका बाजूला सीबीआय चौकशीची मागणी आणि दुसऱ्या बाजूला या नवनव्या गोष्टी सुद्धा समोर येत आहेत.
जसं करून दिशा सालियन जी सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर होती, तिच्या मृत्यूची कारणं काय, तिच्या मृत्यूच्या सर्कमस्टान्सेसचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. तिच्या मृत्यूनंतर सुशांतला कुठल्या प्रकारच्या धमक्या दिल्या जात होत्या का? 13 जून 2020ला रात्री सुशांतच्या घरी किंवा इतरत्र अशी कोणती पार्टी झाली होती का? त्या पार्टीमध्ये कोण कोण उपस्थित होते? मोबाईल टॉवरच्या लोकेशनमधनं काही लोक त्याच्यामध्ये उपस्थित होते की नव्हते त्या ठिकाणी, याचाही छडा लावला जाऊ शकतो पोलिसांकडून. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांची उत्तरं याच्यामध्ये जी जनता विचारत आहे त्या प्रश्नांना उत्तरं मिळाली पाहिजेत.
नाशिकमध्ये आज जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते कोविड रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी त्यांनी श्रीराम कुणाच्या सातबारावर नाहीत, ते कोणाच्या मालकीचे नाहीत असं वक्तव्य आव्हाड यांनी केलंय. दरम्यान रामाच्या नावावर राजकारण वेगळं आणि भक्ती वेगळी असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान गेली 40 वर्ष भाजपनं रामाच्या नावावर राजकारण केलं ते पूर्ण जगाला माहिती आहे अशी टीकाही त्यांनी केली. सत्ता मिळवण्यासाठी जे काही करता येईल ते त्यांनी केल्याचं वक्तव्य आव्हाडांनी केलंय.
प्रभू रामचंद्र हे कोणाच्या सातबाऱ्यावर नाही आहेत, तो सातबारा कोणाच्या मालकीचा नाही आहे. मी तर लहानपणापासून हजार वेळा त्या गोराराम आणि काळाराम मंदिरामध्ये गेलो असं. त्याच्यामुळे रामाच्या नावावर राजकारण करणं वेगळं आणि रामाची भक्ती करणं वेगळं. ज्याच्यामुळे प्रामाणिकपणा आहे, ज्याच्या मनामध्ये आईवडिलांबद्दल आत्मीयता आहे, ज्याच्यामध्ये मर्यादा आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी राम लपलेला आहे. मर्यादा पुरुषोत्तम राम आपण म्हणतो आणि त्याच्यामुळे ते भूमिपूजन करतायत, त्याचं काय म्हणजे त्यांना वाटतंय ते करतायत.
तुम्हाला असं म्हणायचं की भाजप राजकारण करतं रामावर?
गेले 40 वर्ष त्यांनी हेच केलं. त्याच्यामुळे त्याच्यावरती काय म्हणजे अख्ख्या भारताला, अख्ख्या जगाला माहिती की राम हा नाम घेऊन पाणी विकलं, विटा विकल्या, रथयात्रा काढली, सत्ता मिळवण्यासाठी जे जे म्हणून करता येईल ते ते त्यांनी रामाच्या नावा केले.
यानंतरची बातमी आहे अयोध्येतून. अयोध्येत 5 तारखेला राम मंदिराचं भूमिपूजन होणार आहे. या पार्श्वभूमीवर अयोध्येत जोरदार तयारी सुरू आहे. या भागात नदी किनारी घाट परिसरात मोठी तयारी सुरू आहे. राम मंदिराचं भूमिपूजन होणार असल्यानं महंतांमध्ये एक उल्हासाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. भूमिपूजन कार्यक्रम नेमका कसा असणार आहे आपण एक नजर टाकूया. 3 ऑगस्टला गौरी गणेश पूजन होईल. 4 ऑगस्टला खरं तर सगळ्या देशाला सध्या उत्सुकता आहे ती म्हणजे 5 तारखेच्या सगळ्या कार्यक्रमाची. 4 ऑगस्टला रामलल्ला समोर रामाची पूजा होईल. हनुमानाच्या निशाणीची सुद्धा पूजा केली जाईल. आणि मुख्य दिवस असेल तो म्हणजे 5 ऑगस्ट सकाळी 8 वाजल्यापासून धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात होईल. 5 ऑगस्टला 5 वाजून 40 मिनिटांनी आणि 8 सेकंदानं शिला बसवली जाईल. त्यामुळे या शिळेवरती खरं तर सगळ्यांची नजर असेल आणि गेल्या अनेक दशकांचं, शतकांचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नाची पूर्ती 5 तारखेला या दिवशी होणार आहे. त्यामुळे कोट्यवधी रामभक्तांच्या नजरा अयोध्येकडे लागल्या. राम जन्मभूमी केंद्राचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. न्यूज 18 लोकमतच्या प्रेक्षकांसाठी खास हा व्हिडिओ. हा तोच मांडव आहे जिथं 5 ऑगस्ट रोजी पंतप्रधान आणि देशातले VVIP Ram मंदिराच्या पायाभरणीच्या कार्यक्रमासाठी जमणार आहेत. तिथल्या तयारीचा सध्या सुरक्षा अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला जातोय. सोशल डिस्टन्सिंग पाळून या मंडपामध्ये 200 जण आणि प्रमुख जे पाहुणे आहेत या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडेल आणि हा सोहळा टीव्हीच्या माध्यमातून कोट्यवधी लोकांपर्यंत पोहोचणार आहे. याची देही याची डोळा हा सगळ्यांना टीव्हीच्या स्क्रीनवरून सोहळा पाहता येईल.
कोरोनामुळे अजूनही परदेशात काही भारतीय अडकून पडलेत. दुबईत असे अनेक भारतीय अडकलेत, पण त्यांना मायदेशी सुखरूप परतण्यासाठी मसाला किंग डॉक्टर धनंजय दातार यांनी कंबर कसली आहे. पाहुयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
जगभरातला कोरोनाचा प्रभाव आता कमी होतोय, पण अजूनही दुबईमध्ये अडकून पडलेल्या गरजू भारतीयांना मायदेशी सुखरूप पाठवण्यासाठी मसाला किंग डॉक्टर धनंजय दातार यांनी कंबर कसली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी महाराष्ट्रातल्या दुबईमध्ये अडकून पडलेल्या 186 रोजगार वंचित आणि निर्धन नागरिकांना स्वखर्चानं विमानानं भारतात पाठवलं.
सोशल मीडियावरती बघितलं की खूपशा लोकांना तिकीटची खूप गरज आहे. तर त्यावेळी साऊथचे सर्व फ्लाईट चालू झाले होते, केरला, तामिळनाडू, हैदराबाद. तर तिकडनं आम्ही फ्री तिकीट्स द्यायला सुरू केली आणि कौन्सुलेटला त्यांच्याबरोबर भेटलो आणि एअर इंडियाच्या ऑफिसमध्ये भेटलो. कोणाकोणाला फ्री तिकीट पाहिजे त्यांना द्यायला सुरुवात केली.
आता याच मोहिमेचा दुसरा आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा टप्पा म्हणून मराठी कुटुंबातल्या अडकून पडलेल्या महिला आणि लहान मुलांना त्यांच्या त्यांच्या घरी पाठवण्याची मोहीम धनंजय दातार यांनी हाती घेतली आहे.
भाडं भरायला आणि खाण्यापिण्याचं सामान आणायला आणि सगळ्याच गोष्टींसाठी खूपच प्रॉब्लेम झालेले होते. दातार साहेबांची ही जी त्यांनी जी मदत जी मोठी, खूपच मोठी आहे.
इथं कोण कोणाचं आहे मुंबईमध्ये? कोण कोणाला ना चहा पाजू शकत नाही, जेवण घालू शकत. हा माणूस एवढा आपल्यासाठी करोड रुपयाची सोय करून आपल्याला आपल्या घरापर्यंत सोय करू शकतो. ते आपल्यासाठी देवच आहेत ते माणूस.
दुबईस्थित अल अदिल ट्रेडिंग कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर धनंजय दातार हे अशा कठीण परिस्थितीत आपल्या निर्धन देशबांधवांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. या मोहिमेसाठी डॉक्टर दातार यांनी आतापर्यंत 3 कोटी रुपये खर्च केलेत.
फूड सप्लायज दिलेले आहेत, तिकीट्स त्यांना फ्री तिकीट्स आहेत, त्यांना कोविड-19 टेस्टची फ्री ऑफ चार्ज आहे, त्यांना फ्लाईटमध्ये जेवण आहे फ्री ऑफ चार्ज. त्याच्यानंतर पूर्ण ते कोविड-19चं किट आहे ते सुद्धा त्यांना फ्री देण्यात येणार आहे. काही लोकांना क्वारंटाईनच्यासाठी पैसे नाही तर तेही सुद्धा आम्ही द्यायला त्याची मदत द्यायला तयार आहे. ही सर्व मदत सर्व लोकांच्या म्हणजे सर्व भारतीयांना आम्ही मदत केलेली आहे. तीच मदत महाराष्ट्राच्या लोकांनाही करत आहे.
ही मोहीम यापुढे अशीच सुरू राहणार असून दुबईत अडकून पडलेल्या गरजू आणि निर्धन भारतीयांना भारतात परतायचं असेल आणि त्यांना कोणत्याही प्रकारची मदत लागली तर आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर धनंजय दातार यांनी केलं आहे.
आणि याच सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news18 Lokmat.